Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी आजमपूर येथे निळवंडे धरणाच्या कालव्याच्या पाण्याचं पूजन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी कारखान्याचे संचालक विजयराव म्हसे, आर डी कदम, प्राध्यापक कान्हू गीते, पोपटवाणी भारत गीते, सरपंच संगीता गीते, भाऊसाहेब लावरे, भाऊसाहेब मुंढे, रमेश कदम, भीमराज गीते, रमेश गीते, सीताराम गीते, अनुप कदम, नारायण काका कहार यांसह लाभार्थी शेतकरी, ग्रामस्थ यांची हजेरी होती. मतदान जाण्याचं कारण विकासाचे मुद्दे नसतात, तर गावातील कार्यकर्त्यांच्या अंतर्गत वादामुळं आणि मतभेदामुळं मतदान कमी होतं. मतभेदाचा विचार केला तर शिर्डी मतदारसंघातील पिंपरी लौकी अजमपूर हे मतभेदामध्ये एक नंबरला आहे. गावाच्या तीन नावाप्रमाणे गावात देखील तीन पुढारी मोठे आहेत. मात्र आपापसातील भांडणं बाजूला सारून विधानसभा निवडणुकीत ते एकमेकांच्या गळ्यात गळे घालून फिरतात, ही बाब वाखाणण्याजोगी आहे, असं मत पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे चेअरमन आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलंय.
स्वातंत्र्यानंतर जेव्हा गावाचं हस्तांतर शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये झालं, म्हणजे तीस वर्ष कधीही गावाला कुठलीही पाणी पुरवठा योजना नव्हती. आपण जागा ही आश्वी बुद्रुकला शोधली होती. आश्वी बुद्रुक कुठे शोधली? खुर्दला, खुर्दला ओढ्याच्या तिथं. आणि तिथून पाणी आणण्यापासूनचा प्रवास आणि आज आपल्या गावामध्ये आपल्या चराला पाणी पाण्याचा प्रवास म्हणजे जवळपास अनेक वर्षाच्या संघर्षानंतर आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला. हे एका दिवसात घडत नाही. या पाण्यासाठी अनेक लोकांनी संघर्ष केला, या पाण्यासाठी अनेक लोकांनी भाषणे केले, या पाण्यासाठी अनेक लोकांनी राजकारणही केलं, पण शेवटी आपल्याला या पाण्याचा लाभ देत असताना आपल्या नशिबाला दोन गोष्टी महत्वाच्या घडल्या की जेव्हा निळवंडे धरणाचं काम पूर्ण झालं तर या धरणामधून पाणी सोडण्याचा पहिला मान पालकमंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच मिळाला. आणि आज पाणी सोडल्यानंतर प्रत्येक वाडी वस्तीवर ओढे नाले पाईपद्वारे पाणी पोहोचवण्याचं काम देखील त्याचा मान जलसंपदा मंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच मिळाला. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांचं पुण्य किती मोठं होतं की आज आमच्या परिवाराला हे देखील दिवस पाहायला मिळाले. राजकारण हे नुसतं आश्वासनावर नाही पण कृतीतून आपण करून दाखवतो. कधी कधी मनाला खंत असते की कशा गावाला, आणि म्हणून पिंपरी लोके आजमपूरला मी आवर्जून उल्लेख करतो की निवडणूक दर निवडणूक पहिलं साठ टक्के मतदान आपल्याला पडायचं, म्हणजे पासष्ट टक्क्यावर गेलं. आणि या विधानसभेमध्ये एवढं संकट दिसत असताना देखील सत्तर टक्के मतदान माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पदरात टाकलं. आता हे तीस टक्केपैकी वीस टक्के इकडे वळल, कारण की या पाण्याच्या मध्ये इतकी ताकद आहे. आणि आज या पाण्यामुळे जे मतपरिवर्तन मनपरिवर्तन मी पाहतोय, जलपूजनाच्या कार्यक्रमामध्ये अनेक दिवसांपासून मला अनेक लोकांनी बोलवलं गावामध्ये. हा निर्णय घेतलेला होता की या गावांमध्ये तेव्हाच येणार जेव्हा आपण संपूर्णपणे गावामध्ये पाण्याचं पसार हा प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय आपण गावात सत्कार घेणार नाही. आणि आज खळी असेल, कोराळे, डोळाळे, जेवढ्या गावांमध्ये मी आता सत्कार घ्यायला सुरुवात केली या सगळ्या गावांमध्ये आपण शब्द पूर्ण केल्यानंतरच प्रत्येक गावामध्ये सत्कार घ्यायला गेलो. खळीमध्ये तर मी दहा वर्षानंतर पहिल्यांदा गेलो, कारण की या विधानसभेमध्ये पण मी खळीला नाद सोडून दिला होता. मतदारसंघामधला प्रत्येक गाव प्लस असल्यावर देखील खळी मायनसच राहणार हे खळीने सिद्ध केलं होतं. पण काय चमत्कार झाला की मला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद म्हणा की एकशे चौतीस मतांनी यावेळेस खळी पुढे राहिलं. आणि मी तुम्हाला आता आश्वासनाने सांगतो की आज जे त्यांचे पाच बंधारे यांनी एक मोठं तळ भरून दिलं, खळी या पुढं कमीत कमी ऐंशी टक्के मतदान हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना टाकणार. कारण की हे मतदानाचं कारण मुद्दे नसतात, मतदान जाण्याचं कारण गावामधले अंतर्गत मतभेद असतात. आणि मतभेदांमध्ये जर आपण विचार केला तर एक नंबरचं गाव हे आपलं पिंपरी लोके आजमपूर आहे. गावात तीन नाव आहेत, पिंपरी, लौकी आणि आजमपूर. तीन पुढारी प्रमुख आहेत, ब्रह्म, विष्णू, महेश असं ते म्हणतात. तीन वेगळे वेगळे विशिष्ट जातीचे लोक या ठिकाणी वावर करतात, म्हणून फेट्याला देखील तीन रंग आपण लावले. पहा रंग पहा.
आणि म्हणून अशा वेगळ्या गावाला आनंद एकाच गोष्टीचा वाटतो की तुम्ही किती जरी भांडले तरी साहेब जेव्हा उभे असतात तेव्हा एक मुखाने सगळे एक शिक्के साहेबांपाठीमागे उभे राहतात. आम्हाला काय पाहिजे? मूलभूत गरजा, ज्या दैनंदिन गरजा असतात. आणि म्हणून तुम्हाला आवर्जून सांगतो की या पाण्याच्या आवकामुळे मी विशेष निधी दिप्यांसाठी पण ठेवलेला आहे. कारण की अगोदर पाणी होतं, पाणी नव्हतं तर दिप्या चांगल्या होत्या. आता पाणी आणायला लागल्यावर वीज बिल नाही कोणाला, दिप्या टिकत नाहीत. मग याची खळीला चार दिलेत, म्हणजे शब्द देऊन आलोय तुम्हाला एक दोन तीन देऊ, पाच, मला वाटतं तीन बाकीचं निर्मिती आपण गावासाठी करणार आहोत. ट्रान्सफॉर्मर आपण सगळ्या गावाच्या वाड्या वस्त्यांना पाहून कसं कडे कुठं कुठं वीज अजून पोचली नाही किंबहुना कुठं आज पाणी पोचलंय त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची आवश्यकतेचा अभ्यास करून ट्रान्सफॉर्मर दिला जाईल. आणि म्हणून या सगळ्या भागांना सुजलाम सुफलाम करायचा दिवस आज आलेला आहे. कारण की हे सगळे ते गावं आहेत जे पाणी नसताना देखील विखे पाटील परिवारावर या आशेने कायम राहिले की पाणी जर कोणी देणार असेल तर ते विखे पाटीलच देतील, हा भरोसा लोकांना होता.
निळवंडेच्या पाण्यामुळं नागरिकांचं मनपरिवर्तन आणि मतपरिवर्तन झालंय, असं निळवंडे धरणाच्या जलपूजन प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.